रागाबद्दल बोलायचं झालं तर राग ही एक नैसर्गिक भावना आहे. पण रागाच्या पण कशा आहेत की वेगवेगळी इंटेन्सिटी आहे, तीव्रता आहे. म्हणजे राग येतो, राग येणं हे नैसर्गिक असलं तरी पण त्याचं किती तीव्रता असते ही मुळात माणसाच्या स्वभावावर अवलंबून असते. नमस्कार, मी डॉक्टर आदिती आचार्य लोखंडे. मी एक मनोविकार तज्ज्ञ आहे आणि चेंबूर मुंबई येथे कार्यरत आहे. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे आपल्याला राग का येतो, नेमकी राग येण्याची कारणं ती काय, ह्यावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम रागाबद्दल बोलायचं झालं तर राग ही एक नैसर्गिक भावना आहे. जसं म्हणजे हॅपीनेस किंवा उदासीनता ह्या एक भावना आहे, तशीच राग ही देखील एक भावना आहे जी नैसर्गिक आहे. तर राग नेहमी वाईटच असतो का? तर असं अजिबात नाही. राग ही एक नैसर्गिक भावना असल्यामुळे तो राग उमटत राहणार आहे, पण तो व्यक्त आपण कशा पद्धतीनं करतो ह्यावर ठरतं की त्या रागाचं नेमकं रूपांतर कशात होतंय. तर राग येणं हे नैसर्गिक आहे, पण राग आपण कशा प्रकारे व्यक्त करतो ही गोष्ट मात्र आपण ठरवू शकतो की मला कशा प्रकारे व्यक्त व्हायचंय. तर मुळात आपल्याला राग का बरं येतो? सर्वात महत्वाचं कारण रागाचं असं आहे की आपल्या मनासारख्या गोष्टी नाही घडल्या की माणूस चिडतो, कधी कधी थोडासा इरिटेट होतो आपण त्याला म्हणतो. पण रागाच्या पण कशा आहेत की वेगवेगळी इंटेन्सिटी आहे, तीव्रता आहे. तर एखादा माणूस कदाचित थोडासा इरिटेट होईल एखाद्या गोष्टीवरून, तर एखादा माणूस खूप जास्त त्या त्याचा भावनांचा स्फोट होईल. तर एका माणसाच्या बाबतीत घटना तीच असते दोन वेगळ्या माणसांच्या बाबतीत, पण व्यक्त होण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर असं का बरं होतं? त्याचं सर्वात महत्वाचं कारण हे की प्रत्येक माणसाची विचारसरणी आणि विचार करायची पद्धत. तर त्यामुळे मुळात सर्वात पहिले म्हणजे राग येतो, राग येणं हे नैसर्गिक असलं तरी पण त्याचं किती तीव्रता असते ही मुळात माणसाच्या स्वभावावर अवलंबून असते. तो माणूस किती फ्लेक्सिबल आहे, किती म्हणजे काय म्हणतात की स्वतःच्याच गोष्टींवर ठाम आहे की नाही हे असंच व्हायला पाहिजे, अशी जी माणसं असतात त्यांची व्यक्त होण्याची पद्धत वेगळी असते. त्याच्यामुळे आपण अशा बऱ्याच लोकांना म्हणतो की हे खूप रागीट आहेत किंवा हे हे कोणाचंच काही खपवून घेत नाहीत, हे तडक बोलतात, फटकळ आहेत, अशा पद्धतीने आपण बोलतो. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, दुसरी कॅटेगरी लोकांची अशी आहे की ते पटकन बोलत नाहीत. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर बॉसनी एखादं काम दिलं आपल्याला, एखादा चांगला एम्प्लॉई आहे त्याला काम सांगितलं, त्याचं काम त्यांनी संपवलं, दुसऱ्याचंही काम आणून त्यांनी सांगितलं अरे एवढं करून टाक ना. तो एकदा करतो, दोनदा करतो, दहा वेळा करतो, काहीही बोलत नाही. पण अकराव्यांदा जेव्हा बॉस त्याला सांगायला जातो तेव्हा तो एकदम त्याचा भडका उडतो आणि तो त्या पद्धतीने व्यक्त होतो, एकदम बॉसलाही वेडवाकडं बोलून टाकतो. आणि हे असं घडल्यामुळे कदाचित त्याच्या नोकरीवरही गदा येऊ शकते. तर त्याच्यामुळे अगदी जी लोक पट बोलू शकत नाहीत, आपले विचार समोरच्याला न दुखवता व्यक्त करू शकत नाहीत, त्यांच्यातही रागाचा एक प्रकारे भडका उडू शकतो. आणि हा हाच प्रॉब्लेम आहे मुळात, की आपण व्यक्त कसे होतो जेव्हा राग येतो तेव्हा, हा सर्वात कळीचा मुद्दा आहे. तर आता राग तर येतो, पण ह्याच्यावर उपाय काय, ह्याच्यावर आपण काय करू शकतो? सर्वात पहिले एक लक्षात घ्यायला पाहिजे आपल्याला की राग हा येणारच आहे, आज नाही तर उद्या कुठल्या ना कुठल्या गोष्टींवरून आपण रागवत असतो. आपल्या आजूबाजूच्या लोकांवर, म्हणजे आपल्या फॅमिली मेंबर्सवर असेल किंवा आपल्या आपण जिकडे काम करतो आपल्या सहकाऱ्यांवर कधी कधी असतो, कधी कधी बॉसचा राग येतो, पण आपल्या व्यक्त व्हायच्या पद्धती मात्र वेगवेगळ्या होतात, हो की नाही? तर घरात जेव्हा आपण असतो तेव्हा आपल्या नातेवाईकांबरोबर आपल्या जे इमिडिएट जवळची लोकं आहेत, आपला नवरा, आपली बायको, आपले आई वडील, त्यांच्याशी आपण पटकन एखादी गोष्ट रागात बोलून टाकतो. म्हणून बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल की सगळे लोकही सांगत असतात की अरे बाहेर सगळीकडे ठीक असतो, पण घरात आला की मात्र माझ्यावर एकदम ओरडतो जोरात. तर कारण तिकडे व्यक्त व्हायची मुभा आहे असं आपल्याला वाटत असतं. तर पण हेच आपण बॉसच्या समोर नाही म्हणू शकत, एकदम रागून आपण म्हणलं तर आपली नोकरी जाऊ शकते. त्याच्यामुळे त्या व्यक्त व्हायच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. तर मुळात जर अति टोकाचा राग येत असेल तुम्हाला तर त्याच्यावर निश्चित आपण काही गोष्टी डोळे उघडे ठेवून त्याच्यावर काम केलं पाहिजे, स्वतः स्वतःवर काम केलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्याला राग नेमका आलाय तो कुठल्या गोष्टीचा आलाय ह्याच्यावर नंतर विचार करायला पाहिजे. त्याला आम्ही थॉट जर्नलिंग म्हणतो, की ज्या ज्या घटना घडून गेल्या की ज्याच्यात आपल्याला खूप तीव्र स्वरूपाचा राग आला तर नेमकं कारण काय होतं, त्याच्या मागे आपण विचार काय करत होतो. म्हणजे बऱ्याचदा घटना एक असते त्याच्यामुळे परिणाम हे होतात, म्हणजे तो माझ्याशी ओरडून बोलला मग मला राग येणारच असं आपल्याला मनातल्या मनात वाटत असतं. पण त्याच्यात खूप महत्वाचा काय म्हणतो आपण त्याला, आपले विचार काय आहेत त्याबद्दल ह्याचा खूप महत्वाचा वाटा असतो, जी आपली रिॲक्शन मॉड्युलेट करतं.
म्हणजे एखाद्या माणसा माणूस आपल्यावर रागवला तर आपण काय म्हणतो, मी हे सहनच नाही करू शकत. आपण जेव्हा सहनच नाही करू शकत अशी एखादी गोष्ट म्हणतो तेव्हा रागही तेवढा तीव्रतेचा येतो. ह्या उलट आपण म्हटलं की मला समोरचा जो बोलतोय ते मला पटत नाहीये, मला आवडत नाहीये, पण मला हेही माहितीये तो त्याच्या बुद्धीनं बोलणार आहे, पण मला काय करायचंय, मी किती राग करायचा हे मला ठरवता येतंय. असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ती रागाची तीव्रता कमी होते. तर ह्यालाच आम्ही रॅशनल इमोटिव्ह बिहेवियर थेरपी असं म्हणतो. तर हे आपण जर सातत्यानं करत राहिलो, आपण रागवलो एखाद्या परिस्थितीत, तर त्याचा नंतर अंतर्मुख होऊन विचार केला आणि आपली विचार पद्धती बदलायचा प्रयत्न केला तर यांनी खूप आमूलाग्र बदल घडू शकतो. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की असर्टिव्हनेस ट्रेनिंग आम्ही त्याला म्हणतो, की आपले विचार समोरच्यापर्यंत पोहोचवायचे पण ते समोरच्याला न दुखावता पोहोचवायचे, आपल्या गरजा मांडायच्या. मी मगाचचं उदाहरण तुम्हाला जे सांगितलं की बॉसवर एम्प्लॉई तो एकदम भडकला की सगळं काम मलाच का सांगताय म्हणून, तर त्यावेळेला जर त्यानं पहिल्यांदाच सांगितलं असतं की हे बघा माझं हे झालेलं आहे, मी आज करू शकतो, पण दरवेळेला मला जमेलच असं नाही, कारण मला माझ्या दुसऱ्या कमिटमेंट्स आहेत, असं शांतपणे न चिडता आधीच सांगितलं असतं तर तो राग एवढा अक्युम्युलेट झाला नसता. तर त्याच्यामुळे आपल्या गरजा कशा मांडायच्या, कशा पद्धतीनं मांडायच्या, समोरच्याला न दुखावता, हेही आपण आपण शिकणं आवश्यक असतं. तिसरी गोष्ट म्हणजे बऱ्या बऱ्याचदा असं होतं की आपल्याला राग आला की काही लोकांचं बघा तुम्ही एकदम बॉडी लँग्वेज बदलते, एकदम चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात, अशा सगळ्या गोष्टी होतात. तर ह्याबद्दलही आपण थोडंसं जागरूक व्हायला पाहिजे. आपल्यातले सूक्ष्म बदल हे आपण ओळखले तर आपण त्यावर काम करू शकतो. त्याच्यामुळे awareness is the first step towards change आपण म्हणतो. जर आपल्याला कळलंच नाही तर आपण त्याच्यात बदल कसा घडवणार. त्याच्यामुळे रागाच्या बाबतीतही तसंच आहे की तुम्हाला जर लक्षात येत आलं की अरे मी जरा जास्त रागवतोय, नॉर्मल माणसांपेक्षा जास्त रागवतोय, तर निश्चित ह्या गोष्टीं भान ह्या गोष्टींचं भान ठेवा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जर खूप टोकाचा राग असेल की त्याच्यामुळे तुमचं, घरातल्यांचं किंवा मालमत्तेचं नुकसान होत असेल किंवा जॉबच्या ठिकाणी प्रॉब्लेम्स येत असतील तर निश्चित मनोविकार तज्ञांची मदत घ्या. धन्यवाद.